नमस्कार, मी राहुल कुलकर्णी गेल्या पंचवीस वर्षापासून ज्योतिष आणि आध्यात्मिक क्षेत्रात कार्यरत आहे. आपण मागच्या भागापासून शनीच्या साडेसाती या विषयावर चर्चा करत आहोत. मागील भागामध्ये आपण पाहिलेलं आहे की साडेसाती म्हणजे नेमके काय असते. या भागामध्ये आपण शनीच्या साडेसातीचा आणि विशेषतः यावर्षी शनीचे जे मीन राशीत भ्रमण होत आहे त्यानुसार प्रत्येक राशीला मिळणाऱ्या संभाव्य फलाबाबत चर्चा करणार. मुळात पहिल्यांदा हे ध्यानात घ्यावं, जसं मागील भागात मी सांगितलेलं आहे की फक्त शनीच्या एका भ्रमणानुसार आपली फळे निर्धारित होत नसतात. साडेसातीचे जे फळ असते ते मुळात मूळ पत्रिकेतील तुमचे ग्रहयोग कसे आहे, मूळ पत्रिकेतील तुमच्या दशा अंतर्दशा कशा चालू आहे, शनी अष्टक वर्गामध्ये विशेषतः अष्टक वर्ग पद्धती आहे ज्योतिषमधली, त्यानुसार मीन राशीमध्ये त्याचे किती किती रेखा किंवा बिंदूवर कसे बळ आहे आणि अष्टक वर्गामध्ये मीन राशीला एकंदर किती गुण मिळालेले आहे, तुमच्या पत्रिकेतील चंद्र हा पापग्रहांनी पीडित आहे का शुभ अवस्थेमध्ये आहे, यावर बरेचसे काही अवलंबून असते. म्हणून केवळ शनीच्या मीन राशीतील भ्रमणानुसार मिळणारे जे फळ आहे त्यावर अवलंबून न राहता आपण आपली पत्रिका एखाद्या तज्ज्ञ ज्योतिषांकडून दाखवून व्यवस्थित मार्गदर्शन घेऊनच आपण त्यावर त्यानुसार पुढचे अवलंबन करावे. परंतु आता आपण जी चर्चा करणार आहोत ते सहसा जनरलाइज फलं कशी मिळणार आहे याबद्दल बोलणार आहोत. शनी हा सृष्टीचा न्यायाधीश मानला जातो, त्यामुळे व्यक्तीच्या पूर्वजन्माच्या कर्मानुसार आणि आजपर्यंतच्या या जन्माच्या कर्मानुसार मिळणारे फळ हे शनी निर्धारित करत असतो. त्यामुळे शनीच्या कारकत्वानुसार म्हणजेच समजा जर एखादी व्यक्ती खूप डिसिप्लिन असेल, पंक्च्युअल असेल, पेशन्स असणारी असेल, हार्ड वर्किंग असेल, तर शनीचे फळं जी असतात ती अनिष्ट सहसा मिळत नाही. परंतु एखादी व्यक्ती खूप बेफिकीर असेल, खूप भावनिक असेल, त्यांची निर्णय क्षमता जर खूप कमजोर असेल, त्यांच्याजवळ जर पेशन्स नसतील, तर कदाचित मिळणारी शनीची फळं जी आहे ती थोडीशी अनिष्ट असू शकतात. परंतु ह्या सगळ्याचा उपापोह हा केवळ आणि केवळ तुमची पत्रिका आणि त्यातील ग्रहबळ स्थिती आणि शनीची स्थिती, दशा, अंतर्दशा याचा अभ्यास करूनच अंतिम फलादेश देता येईल. तर आता आपण शनीच्या या भ्रमणानुसार म्हणजे फक्त शनीच्या गोचर भ्रमणानुसार, मीन राशीतील गोचर भ्रमणानुसार बारा राशींना शनीची कशी सा संभाव्य फळे मिळू शकतात याबद्दल थोडीशी चर्चा करूया. आपल्याला सर्वांना माहित आहे की ज्योतिषशास्त्रामध्ये एकूण बारा राशी आहेत. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन अशा एकंदर बारा राशी आहेत. सध्याचं जे शनीचं भ्रमण होत आहे हे होत आहे मीन राशीमध्ये. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी मीन राशीमध्ये प्रवेश करत आहे. त्यानुसार तुमची जन्मरास म्हणजे तुमच्या पत्रिकेतील चंद्र ज्या राशीत असेल त्याला चंद्ररास किंवा जन्मरास अशी मानली जाते. ती जर समजा मेष असेल, म्हणजे तुमच्या पत्रिकेत चंद्र मेष राशीत असेल, तर साधारणपणे शनीच्या मीन राशीतील प्रवेशानुसार तुमच्या पत्रिकेमध्ये साडेसातीची पहिली फेज सुरू होत आहे अडीच वर्षांची. तुमच्या पत्रिकेमध्ये चंद्र राशीपासून शनी हा बाराव्या स्थानात येतो. बारावं स्थान हे खर्चाचं असतं. त्यानुसार तुमचे खर्च कदाचित अनपेक्षित खर्च वाढू शकतात. त्यातल्या त्यात हॉस्पिटलायझेशनवर घरातील कुठल्या तरी व्यक्तीच्या कारणामुळे मेडिकल हॉस्पिटलायझेशनचे खर्च वाढू शकतात. त्याचप्रमाणे तुमचे बरेचसे प्रवास होऊ शकतात, त्यातील अनेक प्रवास हे अनावश्यक होऊ शकतात. तसेच तुमच्या व्यवसायामध्ये थोडीशी मंदी तुम्हाला जाणवू शकते. एक प्रकारची अनसर्टनिटीची फेज जाणवू शकते. तुमचं जे मन आहे ते थोडंसं इनडिसिसिव्ह माइंड स्टेटमध्ये, म्हणजे निर्णय कुठले घ्यावेत, कसे घ्यावेत याबद्दल थोडीशी साशंक अवस्था मनाची होऊ शकते. डोळ्याच्या समस्या जाणवू शकतात. त्याचप्रमाणे तुमच्या जोडीदाराचे आजारपण संभवू शकते. कौटुंबिक वाद, विशेषतः प्रॉपर्टीमुळे कौटुंबिक वाद, म्हणजे तुमच्या जर प्रॉपर्टी संबंधातल्या काही गोष्टी प्रलंबित असतील तर तुमच्या वडिलांच्या प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये काका आत्या यांच्याशी थोडेसे वाद उद्भवू शकतात. अर्थात हे सर्व फळ तुमच्या मूळ पत्रिकेतील ग्रहयोग आणि दशा अंतर्दशा यावर अवलंबून असणार आहे. पण सहसा गोचर भ्रमणाचे जे फळ आहे ते संभाव्य असे मिळू शकते. आता आपण दुसऱ्या राशीकडे वळूया. दुसऱ्या क्रमांकाची रास आहे वृषभ रास. तुमच्या पत्रिकेमध्ये चंद्र जर वृषभ राशीत असेल, म्हणजेच तुमची जन्मरास जर वृषभ असेल, तर साधारणपणे शनीच्या मीन राशीतील भ्रमणाचे काय फळ मिळू शकते हे आपण समजावून घेऊ. तुमच्या जन्मराशीपासून शनी हा मीन राशीमध्ये अकराव्या स्थानी येत आहे. शनीसाठी अकरावे स्थान हे खूप लाभदायक असते. तुमच्या व्यवसायामध्ये वाढ होऊ शकते. तुम्ही जर व्यवसायात वाढ होण्यासाठी किंवा नोकरीमध्ये ग्रोथ अचीव्ह करण्यासाठी नोकरीत बदल करत इच्छित असाल, व्यवसायामध्ये बदल इच्छुक करत असाल, तर हा काळ अत्यंत लाभदायक. त्या काळामध्ये तुम्ही अशा प्रकारचे निर्णय घेऊ शकता. परंतु तुम्हाला व्यवसायात लाभ मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतील, कारण शनीची अकराव्या स्थानातून तिसरी दृष्टी पहिल्या स्थानावर येते आणि पाचव्या स्थानावर येते. त्यामुळे तुम्हाला प्रयत्नांची मर्यादा वाढवावी लागेल. या काळामध्ये तुम्हाला नवीन मित्र प्राप्त होऊ शकतात. व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण होऊ शकतात. व्यावसायिक भागीदार नवीन तुम्हाला जोडले जाऊ शकतात. तुम्हाला आलेल्या संधी व्यवसायातल्या ह्या बहुतेक ह्या तुमच्यासाठी लाभदायक असू शकतात. त्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार करू शकता. मात्र आरोग्यासाठी तुमच्या हा काळ चांगला असणार नाही, कारण शनीची पहि तिसरी दृष्टी पहिल्या स्थानावर येत आहे. त्यामुळं मानसिक ताण वाढू शकतो. तुम्ही स्वतःच्या मेडि मेंटल आणि फिजिकल फिटनेसकडे लक्ष द्यायला हवे आणि त्याची त्या त्या दृष्टिकोनातून योग्य प्रकारे काळजी घ्यायला हवी. आता आपण तिसऱ्या राशीकडे येऊया.
तिसरी रास आहे मिथुन रास. म्हणजे तुमच्या पत्रिकेमध्ये चंद्र मिथुन राशीत असेल किंवा तुमची जर जन्मरास मिथुन असेल तर शनीच्या मीन राशीतील भ्रमणाचे साधारणपणे संभाव्य काय परिणाम मिथुन राशीच्या लोकांना होऊ शकतात हे आपण पाहू. मिथुन राशीपासून मीन राशी दहावी रास येते, त्यामुळे शनी तुमच्या कर्मस्थानामध्ये म्हणजे दशम स्थानामध्ये येत आहे. तुमच्या व्यवसायामध्ये काही बदल नक्की घडू शकतात. तुमच्या व्यवसायाचे स्थान बदलू शकते, म्हणजे तुमचे ऑफिस चेंज होऊ शकते किंवा नोकरीमध्ये बदल घडू शकतात. तुम्ही एक्झिस्टिंग जॉब चेंज करू शकता येणाऱ्या अडीच वर्षामध्ये, अशा संधी तुमच्याकडे येऊ शकतात. किंवा तुमचे चेंज ऑफ प्लेस, तुम्ही राहते जागा जी आहे ती बदलू शकता किंवा तुमचे गाव बदलू शकते. करिअरमध्ये नवीन काही चेंजेस नक्की येऊ शकतात. तुमची कामाची पद्धत नक्की बदलू शकते किंवा नवीन टेक्नॉलॉजी, नवीन पद्धतीचा स्वीकार तुम्हाला करावा लागेल. त्या दृष्टिकोनातून तुम्ही येणाऱ्या दोन वर्षामध्ये तुमच्या करिअरमध्ये ग्रोथ अचीव्ह करण्यासाठी नवीन काही पद्धती अडॉप्ट करू शकता किंवा नवीन टेक्नॉलॉजी शिकू शकता. मात्र दशम स्थान हे कर्मस्थान आहे आणि शनी हा कर्माचा कारक ग्रह आहे. त्यामुळे कर्म म्हणजे प्रयत्न खूप वाढवावे लागतील, खूप प्रॅक्टिकल डिसिजन घ्यावे लागतील, खूप भावनिक निर्णय घेऊ नये. शनीचे दहाव्या स्थानावरून तिसरी दृष्टी ही बाराव्या स्थानावर येते, त्यामुळे अनावश्यक खर्च टाळावे. जी गोष्ट अनावश्यक आहे ती खरेदी करू नये. ज्या ठिकाणी जेवढा खर्च आवश्यक आहे तेवढाच करावा. शनीची दहावी दृष्टी तुमच्या सातव्या स्थानावर येत आहे, त्यामुळे तुमच्या लाईफ पार्टनरची आरोग्याची काळजी घ्यावी. जोडीदाराशी असलेले संबंध जे आहेत त्यात वितुष्ट येणार नाही या दृष्टिकोनातून काळजी घ्यावी, वाद टाळावे. व्यावसायिक भागीदारी जी आहे त्यात प्रिकॉशन्स घ्याव्या. व्यावसायिक भागीदारी तुटू शकतात किंवा नवीन व्यावसायिक भागीदारी जमू शकतात, तुम्हाला नवीन व्यावसायिक भागीदार मिळू शकतात. पण शनी कर्मस्थानात असल्यामुळे तुमच्या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून, करिअरच्या दृष्टिकोनातून, जॉबच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये संभाव्य बदल अपेक्षित आहे. तुम्ही जर जॉब स्विच करू इच्छित असाल तर एकोणतीस मार्च नंतर जरूर प्रयत्न करावेत, पण जे काही निर्णय घ्यावेत ते दूरदृष्टीचे घ्यावेत, कारण शनी हा दूरदृष्टीचा कारक आहे आणि सारासार विवेकबुद्धीचा कारक आहे. त्यामुळे इम्पल्सिव्ह डिसिजन टाळावेत, भावनावश डिसिजन टाळावेत, खूप प्रॅक्टिकल निर्णय घ्यावेत आणि दूरदृष्टीचे निर्णय घ्यावेत. आता आपण कर्क राशीकडे वळूया. तुमच्या पत्रिकेमध्ये जर चंद्ररास कर्क रास असेल, चंद्र जर कर्क राशीत असेल तर साधारणपणे काय फळ मिळू शकते? कर्क राशीपासून मीन राशी नववी नववी रास येते, म्हणजे शनी तुमच्या भाग्यस्थानात येत आहे गोचरनुसार. तर येथील येथील फळ कसे असू शकते? जेव्हा कर्क राशीसाठी शनी हा नववा येत असतो म्हणजे त्यावेळेस थोडेसे फळ हे अनसर्टन असू शकते. काही लोकांना, कर्क राशीच्या लोकांना हे थोडे अनसर्टनिटीचे फळ मिळू शकते. म्हणजे काही जणांना आरोग्याच्या समस्या येऊ शकतात, आर्थिक स्थितीमध्ये चढ उतार येऊ शकतात, त्यांच्या साठी आर्थिक अडचणी वाढू शकतात, खर्च वाढू शकतात, आरोग्याच्या कटकटी होऊ शकतात. आई किंवा वडील या दोघांपैकी एकाच्या प्रकृतीच्या दृष्टिकोनातून नक्की काळजी घ्यावी लागू शकते. प्रॉपर्टीच्या कामामध्ये अडथळे येऊ शकतात, वाहनांच्या दुरुस्तीचे खर्च संभाव्य होऊ शकतात. परंतु काही लोकांना मात्र, काही कर्क राशीच्या लोकांना मात्र शनीचे मीन राशीतील भ्रमण हे उलट अनुकूल हे साध्य होऊ शकते. त्यांची आर्थिक स्थिती उंचावू शकते, प्रॉस्पेरिटी मिळू शकते, त्यांना त्यांच्या कामामध्ये क्षेत्रामध्ये रेस्पेक्ट मिळू शकतो, रिकग्निशन मिळू शकते, रेप्युटेशन मिळू शकतो, लिडरशिपच्या चान्सेस संधी तशा येऊ शकतात त्यांच्यापर्यंत. ह्या दोन्हीपैकी कुठलं फळ मिळू शकतं हे तुमच्या पत्रिकेतले ॲक्च्युअल ग्रहस्थितीनुसार आणि तुमच्या दशा अंतर्दशानुसार आपल्याला त्याची क्लिअर आयडिया येऊ शकते. ह्यानंतरची रास आहे सिंह रास. सिंह राशीसाठी म्हणजे तुमच्या पत्रिकेत जर चंद्र सिंह राशीत असेल तर तुमच्या पत्रिकेला तो आठवा येत असेल. आठवा अष्टम स्थान हे ज्योतिषशास्त्रामधील हे प्रतिकूल स्थान मानलं जातं. त्यामुळे ह्या ठिकाणचा शनी, आठवा शनी हा फारसा चांगला फळ देत नसतो. तुमच्या पत्रिकेत चंद्र जर सिंह राशीत असेल तर तुमच्या पत्रिकेनुसार शनीचं जे गोचर भ्रमण आहे आठव्या स्थानात होतं. आठवं स्थान हे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून फारसं चांगलं मानलं जात नाही, हे लॉसचं स्थान आहे. तर ह्या ठिकाणी शनीचं आठव्या स्थानातले राशी भ्रमण हे सिंह राशीच्या लोकांसाठी तुमचं कॉन्सन्ट्रेशन डिस्टर्ब करू शकतं. तुमच्यासाठी प्लॅनिंग आणि त्याचं एक्झिक्युशन खूप महत्वाचं राहणार आहे. तुम्ही कुठल्या गोष्टी जर प्लॅन करत असाल तर त्या व्यवस्थित दृष्टिकोनातून एक्झिक्यूट होऊ शकतात. त्या दृष्टिकोनातून तुम्हाला विशेष प्रयत्न करावे लागू शकतात, कारण त्या कामामध्ये तुमच्या प्लॅनिंगमध्ये एक्झिक्युशनमध्ये बरेचसे अडथळे येऊ शकतात. कुठल्याही गोष्टीमध्ये जास्त अपेक्षा करू नका किंवा जास्त हाव टाळा. तुम्हाला पोटाच्या समस्या या येणाऱ्या काळात जाणवू शकतात किंवा डोळ्यांच्या समस्या जाणवू शकतात. एखाद्या व्यक्तीनं सिंह राशीच्या काही जर गुन्हे केले असतील, काही सरकारी कागदपत्रांमध्ये जर फ्रॉड केला असेल किंवा कमी जास्त काही राहिलेला असेल तर मग मात्र या येणाऱ्या अडीच वर्षामध्ये सरकारपासून किंवा काही चौकशी समित्या असतात किंवा ज्या एजन्सी असतात त्यांच्यापासून त्यांना त्रास होऊ शकतो किंवा ज्या लोकांचे कोर्ट केसेस पेंडिंग आहेत आणि ज्यांनी काही अपराध केले असतील त्यांना शिक्षा नक्की होऊ शकते. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये किंवा कौटुंबिक क्षेत्र सदस्यांशी तुमचे वाद होऊ शकतात. तुमच्या तुम्हाला काही अडचणी येत असतील आणि मित्रांकडून मदतीची अपेक्षा असेल तर कदाचित त्या गोष्टी तशा पद्धतीने वर्कआउट होणार नाही. म्हणजे सरकारी नोकरी करत असाल आणि जर ट्रान्सफर्स बदल्या अपेक्षित आहेत तर या काळामध्ये सिंह राशीच्या लोकांच्या ट्रान्सफर होऊ शकतात, बदल्या होऊ शकतात. किंवा तुम्ही जर प्रायव्हेट जॉब करत असाल कंपन्यांमध्ये आणि जॉब स्विच करू इच्छित असाल तर दुसऱ्या गावी नोकरी मिळण्याचे चान्सेस येऊ शकतात. हा काळ साधारणपणे थोडासा डिप्रेसिव्ह राहू शकतो, ज्याला आपण थोडे छोटे मोठे ऍक्सिडेंट्स होऊ शकतात, आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. त्या दृष्टिकोनातून आपण योग्य ती काळजी घ्यावी. त्यानंतर आपण कन्या राशीकडे वळूया. तुमच्या पत्रिकेत चंद्र जर कन्या राशीत असेल तर शनीचे मीन राशीतील भ्रमण हे तुमच्या सातव्या स्थानातून होतं. सातवं स्थान हे आपलं व्यावसायिक भागीदारीचं आणि आपल्या वैवाहिक जोडीदाराचं स्थान असतं. त्यामुळं या काळामध्ये तुमच्या व्यावसायिक भागीदारीमध्ये समस्या येऊ शकतात किंवा नवीन व्यावसायिक भागीदारीची संधी तुमच्यासाठी उपलब्ध होऊ शकतात. तुमच्या व्यावसायिक भागीदारीमध्ये तुम्ही लक्ष घालणं किंवा तुमचे जे अकाउंट्स आहेत ते चेक करणं किंवा जे काही तुमचे व्यवहार ठरलेले आहेत व्यावसायिक भागीदारीचे त्याचं एकदा चेक करून घेणं तुमच्यासाठी येणाऱ्या काळात गरजेचं आहे. तसेच व्यावसायिक भागीदारीच्या क्षेत्रात नवीन संधी निर्माण होऊ शकतात आणि जर त्या योग्य वाटत असेल तर त्या तुम्ही स्वीकारून पुढे जाऊ शकता. तुमच्या वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये थोड्याशा समस्या येऊ शकतात किंवा वैवाहिक जोडीदाराशी थोडेसे वाद होऊ शकतात. त्या दृष्टिकोनातून योग्य ती काळजी घ्यावी. ज्या लोकांचे विवाह, कन्या राशीचे जे लोक विवाह इच्छुक आहेत आणि ज्यांचे विवाह अजून जमले नाही त्यांच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये या दोन अडीच वर्षामध्ये विवाह जमू शकतात. कन्या राशीच्या काही लोकांसाठी त्यांचे जॉब जाऊ शकतात आणि नवीन जॉबसाठी त्यांना प्रयत्न करावे लागू शकतात किंवा आहे त्या कामाच्या ठिकाणी तडजोडी स्वीकारावे लागू शकतात. तसेच त्यांच्यासाठी आरोग्याच्या दृष्टिकोनातून पाहता डोकेदुखी, अँझायटी, इथली अनसर्टन फिअर फॅक्टर्स ज्याला म्हणतात, अनामिक भीती वाटणं, ह्या गोष्टी घडू शकतात. तसेच ते त्यांच्या राहत्या जागेपासून दूर जाऊ शकतात. आता आपण तूळ राशीकडे वळूया. तुमच्या पत्रिकेमध्ये जर चंद्र तूळ राशीत असेल, तुमची जन्मरास तूळ असेल तर तुमच्या पत्रिकेनुसार शनीचे भ्रमण मीन राशीतील भ्रमण हे सहाव्या स्थानातून होत आहे. सहाव्या स्थान हे आपल्या आजारांचं स्थान असतं, रोगांचं स्थान असतं. त्यामुळे तूळ राशीच्या लोकांना आरोग्याच्या बाबतीमध्ये विशेष काळजी घेणं क्रमप्राप्त आहे. तर तुम्ही आधीपासून काही आजारी असाल, काही तुम्हाला रोग असतील, काही त्रास, आरोग्याच्या समस्या तुम्हाला आधीपासून भेडसावत असतील तर त्याची इंटेन्सिटी येणाऱ्या काळात वाढू शकते. हे आजार जास्त क्रॉनिक होऊ शकतात. थोडीशी पीडा, थोडीशी वेदना या दोन वर्षामध्ये जास्त जाणवू शकते. त्या दृष्टिकोनातून तुम्ही तुमची will power strong करणं गरजेचं आहे. तुमच्या हाताखाली काम करणारा नोकर वर्ग ह्यांच्यापासून तुम्हाला त्रास संभवू शकतो किंवा तुमच्याकडे काम करणारा नोकर वर्ग तुमचा तुमच्याकडील नोकरी सोडून जाऊ शकतो किंवा त्यांच्याकडून काही फ्रॉड होऊ शकतो. या दृष्टिकोनातून योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. डोळ्यांच्या समस्या भेडसावू शकतात तूळ राशीच्या लोकांना. तसेच तुमच्या व्यवसायासाठी तुम्हाला नवीन कर्ज घ्यायची वेळ येऊ शकते किंवा जुनं कर्ज फेडण्यासाठी जास्त कालावधी लागू शकतो. तर कर्ज घेताना नक्की विचार करा. मात्र तूळ राशीच्या काही लोकांना नवीन प्रॉपर्टी परचेस करण्याचे, रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्ट करण्याचे काही चान्सेस येणाऱ्या काळात नक्की संभवू शकतात. आता आपण पुढील राशीकडे वळूया. वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी शनीचं मीन राशीतील भ्रमण हे पाचव्या स्थानातून होईल. पाचवं स्थान हे संततीचं असतं. या काळामध्ये संततीसाठी काही काळजी करण्याचे प्रसंग घडू शकतात किंवा त्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज भासू शकते. मुलांची चिंता वाढू शकते. तसेच तुमच्या स्वतःच्या निर्णय क्षमतेमध्ये तुम्हाला काही त्रास होऊ शकतो किंवा चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता आहे. इम्पल्सिव्ह डिसिजन घेणे टाळावे, प्रॅक्टिकल डिसिजन घ्यावे. कुठलाही निर्णय घेण्या अगोदर आपले जे काही मित्र आहेत किंवा घरातील वरिष्ठ आहेत ह्यांचा सल्ला एकदा जरूर घ्यावा. तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये फंड्सची कमतरता भासू शकते, इनॅडिक्वेट फंड्स जाणवू शकतात किंवा आहे ते फंड्समध्ये तुम्हाला काही कॉम्प्रोमाइजेस करावे लागतात, जे आहे त्यात तुम्हाला ऍडजस्ट करून पुढे जावं लागेल. अपघात योग सुद्धा संभवू शकतं. हातापायाला, विशेषतः हाताला पायाला इजा होण्याचे चान्सेस आहेत. तुम-, तुम्हाला नातेवाईक किंवा मित्र यांच्याकडून मदतीची अपेक्षा करता कामा नये आणि ह्या काळामध्ये तुम्ही जर तशी अपेक्षा करत असाल तर काही अडचणी नक्कीच तुम्हाला जाणवू शकतात. त्यानंतर आपण धनुराशीकडे वळूया. तुमच्या पत्रिकेमध्ये चंद्र धनुराशीत असेल म्हणजेच तुमची चंद्र जन्मरास जर धनु असेल तर तुमच्या पत्रिकेनुसार तुमच्या राशीनुसार शनीचं मीन राशीतील भ्रमण हे चौथ्या स्थानातून होत आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्हाला स्वतःच्या व्यवसायामध्ये नक्की काही बदल जाणवू शकतात. तुम्ही जर व्यवसाय वृद्धीसाठी, बिझनेस एक्सपांड करण्यासाठी जर प्रयत्न करत असाल तर या दोन वर्षामध्ये त्यासाठी अनुकूल काळ येत आहे. तुम्हाला जर जॉब चेंज करायचा असेल, जॉबमध्ये ग्रोथ अचीव्ह करायचा असेल तर येणाऱ्या दोन वर्षामध्ये, अडीच वर्षामध्ये तुम्हाला नक्की काहीतरी नवीन चान्सेस, नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. तुमच्या कामाच्या पद्धतीमध्ये बदल घडू शकतात, तुमच्या बिझनेसमध्ये नवीन काही चेंजेस येऊ शकतात, नवीन काही संधी निर्माण होऊ शकतात. या दृष्टिकोनातून शनीचं हे धनुराशीच्या दृष्टिकोनातून मीन राशीतलं भ्रमण फार महत्वाचं ठरणार आहे. मात्र तुम्ही जर काही नवीन निर्णय घेणार असाल, विशेषतः व्यवसायाच्या दृष्टिकोनातून, तर त्याचा गाजावाजा मात्र अजिबात करू नका. जोपर्यंत तुमचं काम पूर्ण होणार नाही किंवा तुमचे निर्णय पूर्णपणे इम्प्लिमेंट होणार नाही तोपर्यंत शक्यतो तुम्ही दुसऱ्या व्यक्तींना सांगू नका, अन्यथा त्या कामामध्ये अडचणी येणं, विलंब होणं याचे चान्सेस जास्त संभवतात. धनुराशीच्या लोकांना या दोन वर्षामध्ये वातविकारांपासून, जॉईंट पेनच्या समस्यापासून काळजी घेणं गरजेचं आहे. तसेच प्राण्यांपासून त्रास होऊ शकतात, आईच्या प्रकृतीच्या दृष्टिकोनातून काळजी घेण्याचे प्रसंग येऊ शकतात आणि येणाऱ्या काळामध्ये नवीन वाहन विकत घेण्याचे स- किंवा आहे ते वाहन बदलण्याचे सुद्धा प्रसंग येऊ शकतात. आता आपण पुढील राशीकडे वळूया. मकर राशीचा विचार करूया. तुमच्या पत्रिकेमध्ये चंद्र मकर राशीत असेल म्हणजे तुमची जन्मरास मकर असेल तर तुमच्या पत्रिकेनुसार शनीचं भ्रमण मीन राशीतील हे तुमच्या तृतीय स्थानातून असल्यामुळे तुमच्या भावंडांच्या बाबतीमध्ये काही ना काहीतरी त्यांच्या व्यवसायामध्ये किंवा राहत्या जागेमध्ये काहीतरी बदल नक्की संभवू शकतात. तुमचे छोटे छोटे प्रवास होऊ शकतात, तीर्थयात्रा घडू शकते. तुम्ही जर लेखक असाल, प्रकाशक असाल तर तुमच्या हातून नवीन पुस्तकांची निर्मिती होऊ शकते, नवीन प्रकाशन पब्लिकेशन्स नक्की होऊ शकतात. शनीचे मीन राशीतील भ्रमण हे मकर राशीच्या लोकांसाठी साडेसातीचा काळ संपवत आहे, त्यामुळे साडेसातीच्या पिढीपासून तुमची मुक्ती होईल. आता आपण कुंभ राशीकडे वळू.
कुंभ राशीसाठी शनी मीन राशीतील शनीचे भ्रमण हे दुसऱ्या स्थानातून होतं. दुसरं स्थान हे कुटुंब स्थान असतं, वाचा स्थान असतं आणि इन्कमचं स्थान असतं. त्यामुळे या दृष्टिकोनातून योग्य ती काळजी घ्यावी. तुमच्या पत्रिकेनुसार साडेसातीची ही शेवटची वर्ष आहे. या अडीच वर्षामध्ये, येणाऱ्या अडीच वर्षामध्ये आर्थिक दृष्टिकोनातून थोडंसं कन्स्ट्रेंट्स वाढू शकतात. म्हणजेच तुमचे इन्कम आणि तुमचे एक्सपेन्सेस यामध्ये बरीच तफावत होऊ शकते. त्यामुळे अनावश्यक खर्च टाळणं तुमच्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. तसेच व्यावसायिक दृष्टिकोनातून काही बदल नक्की घडू शकतात. म्हणजे तुमच्या व्यवसायामध्ये एक्सपांड करण्यासाठी नवीन संधी निर्माण होऊ शकते किंवा तुम्हाला नवीन जॉब उपलब्ध होऊ शकतो. कुंभ राशीच्या ज्या लोकांना जे जॉब चेंजसाठी प्रयत्न करतायत किंवा नवीन जॉब मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत आणि अजूनपर्यंत त्यांचं काम झालं नसेल तर येणाऱ्या काळामध्ये नक्की त्यांच्यासाठी नवीन जॉब उपलब्ध होईल. मात्र कुंभ राशीच्या लोकांनी नवीन कर्ज घेण्याबाबत थोडीशी काळजी घ्यावी. डोळ्याच्या समस्या जाणवू शकतात. बोलण्यावर नियंत्रण आणावं, कमी बोलावं, माफक बोलावं. शक्यतो आपले प्लॅन्स डिस्कस करताना योग्य ती काळजी घ्यावी. आता आपण मीन राशीकडे बोलू. शनीचं मीन राशीमध्ये भ्रमण. तुमच्या पत्रिकेत जर चंद्र मीन राशीत असेल, म्हणजे तुमची जन्मरास मीन असेल आणि आता शनीचा मीन राशीमध्ये प्रवेश होत आहे, तर तुमच्या पत्रिकेनुसार साडेसातीचा हा दुसरा टप्पा सुरू होत आहे. मीन राशीच्या लोकांसाठी साडेसातीमध्ये शेवटची अडीच वर्ष म्हणजे साधारणपणे शनीचं मेष राशीतील जे भ्रमण होईल पुढच्या अडीच वर्षात ते जास्त त्रासदायक असतं. तर हे जे मी तुमच्या पत्रिकेमध्ये आता शनी मीन राशीत येत आहे, तर या दृष्टिकोनातून काय काळजी घ्यावी? शक्यतो ह्या काळामध्ये change of place, change of office, change of job होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. त्यामुळं येणाऱ्या अडीच वर्षामध्ये तुम्ही तुमची राहती जागा सोडून इतर जाणं, तुमचं शहर सोडून दुसरीकडे तुम्ही स्थानांतर होणं किंवा तुमचा एक्झिस्टिंग जॉब सोडून नवीन जॉब तुम्हाला मिळण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. मात्र जेव्हा साडेसातीचा दुसरा टप्पा असतो, म्हणजे शनी आपल्या पत्रिकेत आपल्या जन्मराशीमध्ये चंद्रासोबत येत असतो, त्यावेळेस स्ट्रेस लेवल्स वाढू शकतात, टेन्शन्स वाढू शकतात. या काळामध्ये पेशन्स खूप बाळगायचे असतात, निर्णय योग्य घ्यायचे असतात, प्रॅक्टिकल निर्णय घ्यायचे असतात, खूप जास्त त्रास करून घ्यायचा नसतो, खूप घाबरून जायची गरज नसते. ध्यानधारणा करावी, आपले पेशन्स वाढवावे, आपण कुठल्याही गोष्टीपासून डिस्ट्रॅक्ट होणार नाही याची काळजी घ्यावी. म्हणजे तुम्ही स्टुडंट असाल तर अभ्या अभ्यासापासून डिस्ट्रॅक्ट होणार नाही याची काळजी घ्यायची. अनावश्यक कामांमध्ये आपली ऊर्जा, वेळ खर्च करायचा नाही. तुम्ही जर नोकरी करत असाल, व्यवसाय करत असाल तर हातचा सोडून पळत्याच्या पाठीमागे लागायचं नाही. तुमचे इन्कम सोर्सेस आणि तुमचे एक्सपेन्सेस ह्याच्यामध्ये बॅलन्स ठेवण्याचा प्रयत्न करावा. शक्यतो नवीन कर्ज घेणं टाळावं. अनावश्यक खर्चांना कात्री लावावी.
आणि आपला इगो जो आहे तो तो कमी करण्याचा प्रयत्न करावा. You should be humble, कारण शनीचा मुख्य घाव जो होतो तो आपल्या इगोवर होत असतो. शनी अहंकाराचं जे आहे मर्दन करत असतो, शमन करत असतो. म्हणून कुठल्याही गोष्टीचा आपल्याला जर अहंकार असेल, ते आपल्या सौंदर्याचा, ते आपल्या हुशारीचा, आपल्या पैशाचा, पदाचा, तर त्या ठिकाणी नक्की त्या इगोला क्रश करण्याचा जो गोष्टी आपल्या शनीकडून घडत असतात. त्यामुळे मीन राशीच्या लोकांनी इगो बाळगू नये, हंबल व्हावं, दुसऱ्यांना मदत करावी. मात्र काही लोकांना असे अनुभव येऊ शकतात की तुमची पात्रता असून सुद्धा तुम्हाला प्रमोशन मिळणार नाही, तुमची पात्रता असून सुद्धा तुम्हाला जॉबच्या संधी नाकारल्या जातील, तुमची पात्रता असून सुद्धा तुम्हाला ग्रोथ मिळण्याचे चान्सेस कमी राहू शकतात. अशा वेळेस थोडेसे पेशन्स ठेवावे आणि योग्य काळाची वाट पाहावी. अशा प्रकारे बारा राशींनुसार शनीच्या मीन राशीतील भ्रमणाची संभाव्य फळे आपण डिस्कस केलेली आहेत. परत एकदा सांगतो, ही खूप जनरलाइज गोष्टी आहेत. मुख्यतः तुमच्या पत्रिकेतील ग्रहस्थिती, तुमच्या पत्रिकेतील दशा अंतर्दशा, तुमच्या पत्रिकेतील शनीची अष्टक वर्गानुसार आणि षडबलानुसारची स्थिती, तुमच्या पत्रिकेतील चंद्राचे बळ कशी आहे, यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून राहतील. आपण फक्त जनरलाइज गोष्टी डिस्कस केलेल्या आहेत, तरी एक्झॅक्टली काय फळं मिळू शकतात हे तुम्ही एखाद्या तज्ज्ञ ज्योतिषीकडून, अनुभवी ज्योतिषीकडून तुमची पत्रिका दाखवून त्या संदर्भात योग्य मार्गदर्शन घेऊ शकता. नमस्कार. यापुढील भागामध्ये आपण साडेसातीसाठी आध्यात्मिक उपाय काय करावे आणि व्यावहारिक दृष्टिकोनातून काळजी काय घ्यावी ह्याबद्दलच चर्चा करणार.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये तुमचा प्रतिसाद जरूर कळवा. धन्यवाद.